फुरसुंगी नगर परिषदेच्या आगामी निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक 6 मधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार विशाल नाना हरपळे आणि सुपर्णाताई हरपळे यांचा प्रचार सध्या जोरदार सुरू आहे आणि वेगवेगळ्या पद्धतीने हरपळे मतदारांशी संपर्क साधताय. या संदर्भात त्यांनी नुकतीच आपल्या चॅनलसोबत खास बातचीत केली आहे आणि या संवादात हरपळे यांनी प्रभागातील प्रमुख समस्या, नागरिकांकडून मिळणारा प्रतिसाद आणि आपलं व्हिजन स्पष्ट केलंय. चला तर मग पाहूयात ते काय म्हणाले.
फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषदेची निवडणुकीची रणधुमाळी आता चांगलीच चालू आहे. जो तो उमेदवार आपापल्या परीने प्रचाराला सुरुवात केलेली आहे. प्रत्येकजण प्रचार करतो आहे आणि याच निवडणुकीचा आढावा घेण्यासाठी आज आपण फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषदेच्या वॉर्ड क्रमांक 6मध्ये आलेलो आहोत आणि 6मध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अधिकृत उमेदवार विशाल नाना हरपळे, त्याचबरोबर सुपर्णाताई आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा साधणार आहोत. सर्वप्रथम नाना, तुमचं स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये सहर्ष स्वागत.
धन्यवाद.
निवडणुकीचा प्रचार वगैरे तुमचा जोरदार चालू आहे. तुम्ही तुमची विजन्स पण मांडलेली आहेत. प्रत्येक नागरिकांच्या समोर तुम्ही प्रचाराला सुरुवात केलेली आहे. पण काही गोष्टी अशा असतात की अजूनही त्या लोकांच्यापर्यंत पोहोचलेल्या नाहीत, मतदारांच्यापर्यंत पोहोचलेले नाहीत. अशी तुमची जी व्हिजन्स आत्तापर्यंत तुम्ही पोहोचवलेली नाही ती एक थोडक्यात सांगाल?
खरं तर लोक मला विचारत आहेत की तू नगर परिषदेच्या <clears throat> निवडणुकीसाठी का उभा राहिला आहे? आता मी म्हणलं, आता मी निवडणुकीला का उभं राहिला असा प्रश्न तर मला विचारणं थोडंसं चुकीचंच वाटलं. अहो, निवडणुकीत का उभं राहतात? लोकांची सेवा करण्यासाठी, लोकांना मदत करण्यासाठी, लोकांची न होणारी कामं करण्यासाठी. तर लोकांना वाटलं विशाल नाना आपली कामं करू शकतो, त्यासाठी मला असं वाटलं बाबा मी जर लोकांची कामं करू शकतो म्हणून मला निवडणुकीला उभं राहिलं पाहिजे. निवडणुकीला उभं राहिलं तर लोक आपल्याला नेतृत्व करण्याची संधी देतील मतदानाच्या माध्यमातून. आपल्याला निवडून आल्याच्या नंतर आपण 100% लोकांची कामं करू. त्यासाठी गेलो, जरा फिरलो तर लोक म्हणले नाना ही आमची विकास कामं करा. म्हणलं विकास कामं करा, विकास कामं तर ऑलरेडी करतोय गेले 22 वर्षापासून. मग मी सहज बोललो चेष्टेने, विकास कामं म्हणजे काय, लोकांना काय काय हवं आहे, मूलभूत गरजा काय आहेत त्या लोकांना हवे आहेत. त्याच्यामध्ये म्हणलं बाबा माझ्याकडून तुम्हाला विकास कामं जर करून घ्यायची असेल तर मला माझी कामाची पद्धत वेगळी आहे. इथं हरपळ्यांमध्ये विकास आहे, कामठ्यांमध्ये विकास आहे, पवारांमध्ये विकास आहे, चंदांमध्ये विकास राहतो, चोरगाड्यांमध्ये विकास राहतो, सामान्य जनतेमध्ये विकास नाही आहे. त्यामुळे मला सामान्य जनतेचं विकास कामं करायची म्हणजे काय करायच्यात, मला प्रभाग क्रमांक 6मध्येच नुसतं काम नाही करायचं, मला फक्त निवडून देताना प्रभाग क्रमांक 6मधून निवडून द्यायचं आहे का एक प्रभाग दिला आहे निवडून येण्यासाठी लोकप्रतिनिधींना प्रत्येकाला तिथून निवडून जायचं आहे आणि संपूर्ण नगर परिषदेमध्ये 1 ते 16 प्रभागामध्ये आपण कामे करू शकतो. कामं काय करायची आपल्याला, जनतेला काय हवं आहे, लोकांना काय हवं आहे? लोकांना घरापुढे रस्ता नसेल तर रस्ता पाहिजे, लोकांना पिण्याचं पाणी नसेल तर लोकांना पिण्याचं पाणी दिलं पाहिजे, लोकांच्या घरापुढचा कचरा उचलला जात नसेल तर लोकांना कचरा उचलण्याचं काम आपण त्यांच्या कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून केलं पाहिजे. लोक अंधारात असतील तर लोकांना त्या लाईटीमध्ये लोकांना उजेडात आणलं पाहिजे. लोकांना ड्रेनेज लाईन असेल तर लोकांच्या घरापुढं आपण ड्रेनेज लाईन टाकली पाहिजे. ह्या मूलभूत गरजा करण्यासाठी विशाल नाना हरपळे या फुरसुंगी उरुळीदेवाची नगर परिषदेमध्ये सुपर्णाताईंना सोबत घेऊन उभा आहे. का तर सुपर्णाताई माझ्यासारख्याच अशा तडफड कार्यकर्त्या आहेत आणि महिलांमधून त्यांच्यासारखं नेतृत्व जर माझ्यासोबत नगर परिषदेमध्ये गेलं तर एका बाजूला मी, एका बाजूला सुपर्णाताई, नगर परिषद 100% हलून सोडू.
तुम्ही प्रचाराला बरेच दिवसापासून सुरुवात केलेली आहे आणि आत्ता जो प्रतिसाद आहे लोकांच्यामधून तो तुम्हाला कशा पद्धतीने येतो?
लोक म्हणतायत नाना तुझी गावाला गरज आहे, लोक म्हणतायत नाना तू छान काम करतो, लोक म्हणतायत तुझ्याकडनं कामं होण्याची अपेक्षा आहेत. मी लोकांना सांगतो, ही जर सगळं करायचं असेल तर ज्या निवडणुकीसाठी उभं राहिलो त्या निवडणुकीसाठी आपण प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या आमच्या दोघांना मशाल चिन्हाच्या समोरचं बटन दाबून प्रचंड बहुमतांनी निवडून द्या. ज्या दिवशी हे दोन उमेदवार आमच्या 6 नंबर प्रभागामधून या ठिकाणी नगर परिषदेच्या सभागृहात जातील त्यावेळेस जनतेला समजेल की हे दोन प्रतिनिधी चांगले आपण निवडले आणि जनतेसाठी काय कामं करू शकतील हे प्रत्यक्षरित्या आम्ही गेल्याच्या नंतर जनतेला 5च वर्षात दिसून येईल की ह्या लोकांची पुढील अजून 10-20 वर्षामध्ये यांची गरज आहे.
अगदीच. मी एक शेवटचा प्रश्न विचारते की तुम्ही प्रचाराला जाताय, लोकांच्याकडून तुम्हाला चांगल्या प्रतिक्रिया येतात, पण असं होतं की कधी कधी उमेदवार समोर असताना लोक हक्काने कामंसुद्धा सांगतात की नाना आमचं हे काम बाकी आहे, हे झालेलं नाही आहे. मग ते मुलांच्या अगदी फीपासून असू दे किंवा एकदा पाण्याचा छोटासा प्रश्नसुद्धा असू दे प्रभागातल्या एखाद्या गल्लीतला वगैरे, तर ह्या समस्या तुमच्यापर्यंत येतात का निवडणुकीच्या दरम्यान?
खरं तर निवडणुकीच्या दरम्यान नागरिकांनी आणि मतदारांनी 100% आपापली जी काही विकास कामे आहेत ती सांगितली पाहिजे, करून घेण्याचा त्यांनी प्रयत्न केला पाहिजे. परंतु मला असं कधी कधी वाटतं, अरे निवडणुकीच्याच दरम्यान लोक आपल्याला तेवढ्यापुरतंच फक्त आपण त्यांच्या घरी गेल्यावर सांगतात की आम्हाला हे काम करायचे ते काम करायचे, हे उचित समजतो त्यांनी त्या 8 दिवसामध्ये सांगणं. परंतु गेल्या 20-22 वर्षापेक्षा जास्त काळ झाला आहे, गावामध्ये कुठल्या कुठल्या कामाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोचले, लोकांनी पाहिलेलं आहे. आणि आता लोकांनी 8 दिवसामध्ये आपण लोकांच्या पाया पडावं असं मला वाटत नाही, कारण कामाच्या माध्यमातून आम्ही लोकांच्या गेल्या 22 वर्षापासून पाया पडतोय. निवडणुकीच्या दरम्यान फक्त पाया पडावं हा मुद्दा नाही आहे. निवडणुकीच्या दरम्यान लोकांनी कामं जे काय सांगायची ती कामं निवडणुकीच्या दरम्यान न सांगता निवडून द्यावं आणि निवडून दिल्याच्या नंतर त्यांची जी कामं आम्हाला सांगितली ती जर आम्ही करू शकलो नाही, आम्ही अपयशी ठरलो, आम्ही कामं करत नाही असं ज्यावेळेस वाटेल आणि जनता सांगेल असं माईकवर येऊन की विशाल नानाला हा काम करू शकत नाही, निवडून देऊन आपली चूक झाली, त्या दिवशी विशाल नाना हरपळे या ठिकाणी राजीनामा देऊन बाजूला होईल. परंतु ती वेळ जनतेला माहिती आहे, जनता माझ्यावर येऊन देणार नाही, जनता भरघोस मताने आम्हाला या ठिकाणी निवडून देणार आहे. आणि हे सर्व करत असताना लोकांनी आत्ता तर आप कामं याच्या अगोदर केलेली आहेत, आताही करतोय. उद्या लोकांना आपली कामं जर नगरपरिषद माध्यमातून करून घ्यायची असेल तर माझ्यासारख्या आणि सुपर्णाताईसारख्या प्रामाणिक, सरळ आणि स्वच्छ कारकीर्द असलेल्या उमेदवारांना आपण मशाल चिन्हावर बटन दाबून निवडून द्यावं, अशी मी या मतदारांना आपल्या जय महाराष्ट्र न्यूजच्या चॅनलच्या माध्यमातून, स्टार महाराष्ट्र न्यूजच्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी सांगतो, आवाहन करतो प्रत्येक मतदाराला या ठिकाणी हात जोडून की मतदार राजा, तुझ्याकडे या ठिकाणी 8 दिवस आहेत, तू नक्कीच मशाल चिन्हाच्या आमच्या दोघांच्या समोरील बटन आणि आमच्या नगराध्यक्षपदाला मशाल चिन्हावर बटन दाबून निवडून दे. तुमच्यावर पश्चातापाची आणि तुमच्यावर चुकीचा उमेदवार निवडून दिलाय अशी किंचितही वेळ येऊन देणार नाही. पण भविष्यात 5 वर्षामध्ये तुम्हाला कंटाळेल आमचा कंटाळा अशा पद्धतीची कामं नगर परिषदेच्या माध्यमातून एवढा निधी नगर परिषदेमध्ये उपलब्ध होईल आणि तो उपलब्ध करण्याचा प्रयत्न करेल. ही कामं विशाल नाना हरपळे तुम्हाला माहिती आहे, मी गेल्या 20-22 वर्षामध्ये जी जी काही कामं केले ते आपण सर्वांनी पाहिल्यात. अशाच पद्धतीचं पुढील कामं, गावची जी काही प्रलंबित कामं आहेत ती करण्यासाठी आपण मला सहकार्य करावं अशी या ठिकाणी मी मतदारांना आवाहन करतो. आणि पुनश्च एकदा सुपर्णाताई किरण हरपळे आणि विशाल नाना हरपळे आपल्याला विनम्रपूर्वक विनंती करतो, मशाल चिन्हासमोरील बटन दाबून आम्हाला प्रचंड बहुमताने निवडून द्या. आणि 3 तारखेनंतर पहिल्याच मीटिंगमध्ये, पहिल्याच सभागृहाच्या मीटिंगमध्ये अजेंड्यावर ज्या ज्या प्रभाग क्रमांक 6 मधील जी काही विकास कामे आहेत ती तुम्हाला अजेंड्यावर सूचक अनुमोदक सहित मी ते सर्व कामकाज मी काय काय मागणी केली, मतदारांनी सांगितलेल्या कामांची ती मागणी आपल्याला रेकॉर्डवर दिसेल आणि ती कामे प्रत्यक्षरित्या ती पहिली मीटिंग संपल्याच्यानंतर अस्तित्वात आणण्याचा प्रभागामध्ये संपूर्ण प्रयत्न करेल. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद. फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषदेची पहिल्यांदा निवडणूक पार पडणार आहे आणि यावरती आता सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे की कोणता उमेदवार निवडून येईल, कोणता नाही, कोणाचा प्रचार कशा पद्धतीने चालू आहे. या सगळ्या घडामोडींची माहिती आपण रोजच्या रोज आणि ज्या त्यावेळी जाणून घेणार आहोत स्टार महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून. तोपर्यंत स्टार महाराष्ट्र न्यूजची प्रत्येक बातमी आणि प्रत्येक अपडेट पाहत राहा.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.